नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. एक तिशीची परदेशी पर्यटक तरुणी भारताच्या संस्कृतीबद्दल वाचून आणि ऐकून भारावून जाऊन भारतात भ्रमंती करण्यासाठी आली. तिनं त्यांच्या विद्यापीठात शिकवल्या जाणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याबाबत वाचलं होतं. शिवराया आणि शिवरायांची भूमी पाहण्यासाठी ती महाराष्ट्रात आली होती. राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीकडे ती फार आशेने पाहत होती, पण देखभाली अभावी भग्न होऊन कोसळलेले किल्ले तिच्या नजरेमध्ये मात्र तिला तरी फार वाईट वाटू लागलं ते पाहून. स्वराज्याचं वैभव तिचं नजर शोधत होती, पण तिला जे अपेक्षित होतं ते काही तिला दिसेना. राजकारणी लोकांच्या डोळ्यात दिसणारी खोटी निष्ठा तिने खरं तर चटकन ओळखली होती. त्याचप्रमाणे गोरगरीब किंवा श्रद्धेने या गडकिल्ल्याला भेटी देणारी लोक पाहून तिला आनंदही वाटत होता. राजाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीला माथा ही मंडळी टेकवतात हे पाहून ती अवाक झाली. दरम्यान आज ती सिंहगड पाहायला आली होती. तानाजी मालुसरे नावाचा मावळा स्वराज्यासाठी आपल्या मुलाचे लग्न करायचे सुद्धा पुढे ढकलतो आणि आधी गड जिंकण्यासाठी लढाई करतो आणि त्यात तो धारातीर्थी पडतो हे तिनं ऐकलं होतं. आणि त्याच पाऊल खुणा शोधत ती सगळा गड फिरत होती. काय ती निष्ठा, खरंच किती कौतुकास्पद असेल नाही तो काळ आणि कशी असतील ही मंडळी, असा विचार करत करत ती फिरत होती आणि बघता बघता अंधार झाला. तिला गडावरून उतरण्याचा रस्ताच सापडेना. बापरे, ती तर वाट चुकली होती. मोबाईलमध्ये बिलकुल नेटवर्क येत नव्हतं. ती घाबरून गेली होती. तिला आता रडू येऊ लागलं. एकतर भयंकर घनदाट जंगल, त्यात पडलेला अंधार आणि त्यात वृत्तपत्रामधल्या चित्रविचित्र ज्या बातम्या होत्या त्या तिने वाचल्या होत्या, त्यामुळे त्या आठवून आठवून ती हतबल होऊन शांत झाली. ती रस्ता शोधत होती. तिला ओरडायला देखील भीती वाटत होती. न जाणो तिच्या ओरडण्यानं कोणीतरी मदतीच्या नावाखाली तिचा गैरफायदा तर घेणार नाही. शेवटी नाईलाज झाला आणि तिने एका झाडाखाली रात्र घालवायचं ठरवलं आणि ती तशीच तिथं बसून राहिली. सकाळी उजेडामध्ये मदत मिळून जाईल याची तिला खात्री होती. ती त्या झाडाखाली तशीच बसू बसून राहिली आणि अचानक कुठून तरी तीन चार कुत्री तिथे येऊन तिच्या बाजूला बसून राहिली. ती इतकी थकली होती की रात्रभर ती कुत्री भुंकत असून देखील तिला गाढ झोप लागली. सकाळच्या वेळेस तिला जाग आली ती तेथील गडावर जाणाऱ्या गावकऱ्यांनी आवाज दिल्यामुळं. तिने डोळे उघडत आजूबाजूला पाहिलं तर काही अंतरावरती एक वेगळंच जनावर, बहुता तो लांडगा असावा, तो मरून पडला होता. गावकरी बोलू लागले. तिला त्यांची भाषा जास्त येत नसली तरी तिला इतकं समजलं की ती जिथं झोपली होती ते तर घनदाट जंगल होतं. नशीब म्हणून ती वाचली, नाहीतर लांडग्यांनी तिचा जीवच घेतला असता.
खरं तर आज तिचा जणू पुनर्जन्म झाला होता. ती जेव्हा आपल्या मायदेशी गेली तेव्हा तिनं आपल्या वहीत नोंद करून ठेवली की छत्रपती शिवाजी महाराज ही फक्त एक व्यक्ती नसून तो विचार आहे जो इथल्या प्रत्येक माणसाच्या मनात आणि रक्तात रुजला आहे. इथली माती देखील शिवरायांचं ऋण आजही मानते. इतकेच नाही तर शिवरायांच्या राज्यात इथली जनावरं सुद्धा वाघ म्हणून संकटांचा सामना करतात आणि अडचणीत असलेल्यांना आधार देतात. इथली माती, झाडं, पानं, फुलं, जनावर सगळं छत्रपती शिवरायांच्या विचारांनी प्रेरित आहे. इतके वर्ष होऊन गेले तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज इथल्या कणाकणामध्ये आजही जिवंत आहेत. जय शिवाजी, जय भवानी. दर्शको, ही सुंदरशी कथा लिहिली होती गिरीश मिठारी यांनी आणि मिठारींच्या पेटाऱ्यातून या माध्यमातून ही कथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विशेष सादर केली आहे. आपल्याला आवडली असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय जरूर लिहा. पुन्हा भेटूयात मिठारींच्या पेटाऱ्यातून या कथासंग्रहाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.